नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या होळी विशेष भागामध्ये म्हणजे अठरा मार्च या भागामध्ये एक अतिशय असा रोमांचिक भाग आलेला आहे. तर मित्रांनो, आता अर्णवने आपल्या ईश्वरीला जॉबवरून काढून टाकलेलं असतं आणि ते पण लावण्याचं ऐकून जे काही टर्मिनेशन लेटर आहे त्यावर सही केलेली असते. अर्णव मात्र इतका रागात त्या लेटरवर सही करतो, परंतु त्याला मात्र आता ही सही केल्यानंतर ईश्वरीच्या प्रेमाची खरी जाणीव मात्र आता होणार असते. कारण आता ईश्वरीने सुद्धा जे काही ते लेटर आहे तर ते लेटर घेऊन ती आता अर्णवच्या कॅबिनमध्ये येते आणि जे लॉकेट समोर लावलेलं आहे त्या टॅच्यूला ते मात्र ती त्यावरील चिठ्ठी काढते आणि जे काही एक लाख रुपये आता ईश्वरीला द्यायचे असतात तर त्यातील काही रक्कम ती खोडते आणि काही रक्कम जी तिला पगाराची मिळालेली आहे तर ती लगेच आता अर्णवला आपल्या मोबाईलवर ट्रान्सफर करते, आपल्या मोबाईलवरून अर्णवच्या मोबाईलवर. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की हे सर्व काय आहे? तर ईश्वरी म्हणते की हे बघा, मला तुमचे कोणतेही पैसे ठेवायचे नाही आणि आता जे काही लॉकेटचे फक्त चौवेचाळीस हजार रुपये राहतील ते पैसे मी काही दिवसातच म्हणजे येत्या पंधरा दिवसातच तुमचे पेड करते. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की त्याची काही गरज नाही, त्यासाठी तुला ते पैसे माफ असतील. परंतु आता स्वाभिमानी ईश्वरी म्हणते की नाही, काही झालं तरी मात्र ते पैसे अर्णव सर मी तुम्हाला पंधरा दिवसात पेड करते. अर्णवला आता इतका राग येतो आणि ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, हा जॉब तुम्ही मला सोडण्यासाठी शेवटी लावलाच, काही हरकत नाही सर, मी दुसरा जॉब करू शकते. त्यानंतर मात्र ती आता जॉब सोडण्या अगोदर इकडे अंजली आणि आजी यांना एकदा भेटून जावं आणि आता त्यांची आणि माझी भेट होणार नाही, आपण त्यांची माफी मागावी, कारण अंजली ताईची माफी तर मला मागावीच लागेल. अंजली ताई आणि आजी मनाने खूप चांगले आहेत आणि जर मी त्यांना न विचारता गेले तर मात्र त्यांना आता खरंच वाईट वाटेल, त्यामुळे काही झालं तरी मात्र मला त्यांना भेटून जावंच लागेल. म्हणून ईश्वरी आता आजी आणि अंजली या दोघींना भेटण्यासाठी इकडे घरी आलेली असते. घरी आल्यानंतर मात्र आता इकडे अर्णव आणि आकाश जेव्हा घरी येतात आणि घरी आल्यानंतर जर पाहतो तेव्हा आता आकाशला खूप असा ईश्वरी आल्यानंतर आनंद होतो, परंतु आता मात्र अर्णव आता ईश्वरीला तेथे पाहतो आणि ईश्वरीला तेथे पाहिल्यानंतर तो खूप असा भडकतो. तेव्हा तो ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ, तुला जर असं वाटत असेल की तू माझी बहीण आणि आजी म्हणजे माझी ताई यांच्याशी जर गोड बोलून या घरात राहण्याचा जरी प्रयत्न केला आणि त्यांना गोड बोलून गुंडाळण्याचा तू प्रयत्न केला, पण तुला हे विसरू नको, मी तुला जॉबवर नाही घेऊ शकत. तेव्हा आता ईश्वरीला अर्णवचं हे बोलणं खूप वाईट वाटतं. त्यानंतर मात्र आता अंजली म्हणते की ईश्वरी, अगं तू तर जॉब सोडला, काही हरकत नाही, तू एक काम कर, तू उद्यापासून या राजशिर्क्यांच्या घरामध्ये जॉबला येत जा, तुला आजपासून मी नवीन एक जॉब देते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की काय बोलतात, तेव्हा आता लगेच अंजली म्हणते की हो, आणि आजी म्हणते की ईश्वरी अगं खरंच तू इंदोरची आहे आणि मा मी सुद्धा मला इंदोरचं जे काही जेवण आहे, जे काही पदार्थ आहे, इंदोरची मला खरंच खूप आठवण येते. आणि अगं इंदोरसुद्धा माझं माहेर होतं आणि माझी मुलगीसुद्धा इंदोरला राहत होते, म्हणजे अर्णवची आई. तेव्हा मात्र अर्णव हे आणि त्याचे आई वडील अंजली ताई हे सगळे काही आता इंदोरचे आहेत. तर आजी आता ईश्वरीला सर्व काही सांगते, अगं माझा अर्णव आणि अंजली हे माझे लेकीचे मुलं आहात आहेत आणि माझे जी मुलगी होती ती मुलगी आता या जगामध्ये नाही, तर तिचंच हे स्वप्न माझ्या अर्णवने पूर्ण केलं आणि माझ्या अंजलीचा सुद्धा सुखाचा संसार आहे. त्यामुळे ईश्वरी तू एक काम कर, तू आमच्या घरामध्ये खरंच ते पदार्थ आम्हाला बनव आणि तूच खरंच या घरामध्ये जॉबला राहा. तर ईश्वरी मात्र आता अंजलीताई आणि आजी या दोघींनी आग्रह केल्यानंतर म्हणते बरं ठीक आहे, तुम्ही इतक्या मोठ्या मनाने म्हणतात तर मात्र आज मात्र मी जे काही तुमच्या हा जॉब स्वीकारायला तयार आहे. परंतु आजी आणि अंजली ताई तुम्हाला माहिती आहे का आज काय आहे? तेव्हा आता लगेच अंजली खुश होऊन म्हणते की हो ना ईश्वरी, अगं आज तर होळीचा सण आहे आणि होळीच्या दिवशी अगं इंदोरला ज्या काही पुरणपोळ्या केल्या जातात तर त्या खूपच खमंग असतात आणि गोड पुरणाची पोळी तुला बनवता येत असेल ना? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अंजली ताई अहो मला काय असं बनवता येत नाही, प्रत्येक बधा पदार्थ मला इतका परफेक्ट बनवता येतात आणि आमच्या इंदोरची जे काही फेमस जिलेबी आहे, जिलेबी तर मी एका झटक्यात बनवते आणि मी तुम्हाला येताना नक्की इंदोरची जिलेबी घेऊन येईल आणि तुम्हाला माझ्या हाताने ती ईश्वरी म्हणते की माझ्या हाताने बनवलेली जिलेबी जेव्हा मी तुम्हाला खायला देईल तेव्हा मात्र तुम्हाला त्याचा स्वाद आवडेलच. अविनाश मामा म्हणतो ईश्वरी जेव्हा तू ते इंदोरी पोहे आमच्या घरी आल्यानंतर बनवले होते तर त्याची जी काही स्वाद आहे आणि जी चव आहे अजूनपर्यंत माझ्या तोंडावर अगदी रेंगाळत आहे आणि पोहे म्हटल्यानंतर माझ्या तोंडाला तर पाणीच आलं. मग आज ईश्वरी सण आहे आणि या सणाच्या दिवशी मात्र तू आमच्यासाठी खमंग अशा पुरणपोळ्या तयार कर. आणि तेवढ्यात मात्र अर्णव हे सर्व ऐकतो. अर्णव म्हणतो की पुरणपोळी, आणि हिला काही पुरणपोळी बनवता येत असेल, हिला कोणतंही काम व्यवस्थित जमत नाही, ही मुलगी जेथे जाते तेथे मात्र फक्त प्रॉब्लेम क्रिएट करत असते, बाकी हिला काही जमत नाही. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की मला आणि पुरणपोळी, माझ्या हातची पुरणपोळी जर खाल्ली तर मात्र तुम्हाला कधी तोंडावर जी काही जिभेवरची चव कधीच उतरणार नाही, एकदा तर खाऊन बघाच. अर्णव म्हणतो की पुरणपोळी पुरणपोळी तर एक साधी गोष्ट आहे, पुरणपोळी कुणालासुद्धा बनवता येते आणि त्यात काय इतकं. तर अर्णव म्हणतो की मी सुद्धा पुरणपोळी बनवू शकतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की पुरणपोळी बनवण्याचं इतकं सोपं नसतं, जेवढा राग हे येणं सोपं असतं, पुरणपोळी बनवणंही सोपं नसतं. तेव्हा आता या दोघांमध्ये स्पर्धा सुरू होती. तेव्हा आता अंजली म्हणते की बरं ठीक आहे. आणि आता ह्या दोघांमध्ये जे काही लुटूपुटूचं भांडण सुरू असतं म्हणून आजी आणि अंजली या दोघींना हसू येत असतं. वल्लभरीचा खूपच जळफळाट होतो, परंतु बाकी सर्वांना मात्र ईश्वरी आज आपल्या हाताने पुरणपोळ्या बनवत आहे म्हणून तिला खूप असा आनंद होतो. आकाशला सुद्धा आनंद होतो, कारण इतक्या दिवसातून आजी म्हणते की मला माझ्या इंदोरच्या पुरणपोळ्या खायला भेटणार, त्याची चव मला पुन्हा भेटणार. ईश्वरी म्हणते की आजी काही काळजी करू नका, अगदी एका झटक्यात मी तुम्हाला इंदोरी पुरणपोळ्या खायला घालते. तेव्हा मात्र आता अर्णव लगेच पुढे येतो आणि आता सर्वजण किचनमध्ये येतात. अर्णव म्हणतो की पुरणपोळी मला सुद्धा बनवता येते. आता दोघांमध्ये कॉम्पिटिशन सुरू होतं. तर अंजली म्हणते की हे बघ अगं, तू माझ्या चिंटूला काही कमी समजू नको, तो सुद्धा अगदी पुरणपोळ्या अगदी परफेक्ट बनवतो आणि आता तू बघ आता त्याला मी पुरणपोळ्या बनवायला लावतेच. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की हो हो, पुरणपोळ्या पुरणपोळ्या बनवणं इतकं अवघड नाही, अगदी इझिली सोपं आहे ते, एका मिनिटात मी पुरणपोळ्या बनवून देतो. म्हणून आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांनी कुकिंगचे ड्रेस घातलेले असतात आणि आता ईश्वरीना कुकिंगचा ड्रेस घातलेला पाहून अर्णव एकटक तिच्याकडे पाहतो. आजी तर आता ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा तो आनंद, स्वयंपाक करताना या मुलीच्या चेहऱ्यावर किती मस्त आनंद आहे आणि हीच मात्र आपल्या घराला लक्ष्मीचं स्वरूप देऊ शकते म्हणून आजी आता खूप खुश असते. त्यानंतर मात्र अर्णव आणि आ ईश्वरी यांनी कुकिंगचे ड्रेस घातलेले असतात, किचनवर येतात आणि आता डाळ शिजायला कुकरमध्ये लावलेली असते. तेव्हा मात्र आता आपले अविनाश काका हे मोठ्याने ओरडतात की होळी रे होळी आणि बनवा बेस्ट पुरणपोळी. अर्णव म्हणतो की एवढं काय त्यात, पोळीमध्ये जर पुरण टाकले तर पोळी होते, त्यात काय इतकं. तेव्हा आता ईश्वरी सुद्धा एक इंदोरी स्टाईलचा झटका अर्णवला मारते की प्रत्येक गोष्टीमध्ये रागावणं आणि पुरणपोळी बनवणं यात खूप मोठा असा फरक आहे. त्यावर आता अंजली म्हणते की माझा चि चिंटू चुटक्या वाजवत दहा मिनिटात पाच पुरणपोळ्या नक्की बनवू शकतो. तेव्हा आता अर्णव अंजलीला म्हणतो की ताई अगं काय बोलतेस, मला आणि पुरणपोळ्या, मी कधी आत्तापर्यंत पुरणपोळ्या केलेल्या नाही आणि अगं ताई मी कसं पुरणपोळ्या करू शकतो, तू काय बोलतेस हे. तेव्हा मात्र आता अविनाश मामा लगेच ओरडतात की चला डाळ तर शिजली, कुकरची शिट्टी झाली, मग चला बघूयात आज सर्वात गोड पुरणपोळी कोण बनवते. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव पुरणपोळ्याची सर्व तयारी करतात. आता हातामध्ये अर्णवसुद्धा पीठ घेतो. अर्णवला आता काही त्या पुरणपोळीचा उंडा काही बनवता येत नसतो, तो फक्त हाताला असा पुरणपोळीचा उंडा धरतो. ते पीठ आता अर्णवच्या हाताला चिटकतं आणि तो ईश्वरीकडे पाहतो. ईश्वरी आता मस्त अशी पुरणपोळीसाठी गोल वाटी तयार करते आणि त्यात मस्त पुरणसुद्धा भरते आणि अर्णवकडे सुद्धा पाहत असते. परंतु अंजलीला मात्र आता खूप हसायला येत असतं, कारण चिंटूचं जे काही वाकडं आणि तिकडं हाताला चिटकलेलं पीठ पाहून तिला खूप असा आनंद होतो, कारण आता माझ्या चिंटूला पुरणपोळ्या येणारच कशा, नक्की आता ह्या कॉम्पिटिशनमध्ये ईश्वरीच देसाई जिंकणार म्हणून. ईश्वरी आपल्या त्या उंड्यामध्ये मस्त पुरण भरते आणि आता अर्णवचे जे काही चाललेलं आहे ते बघून तिला गालातल्या गालात हसायला सुद्धा येतं. तेव्हा अर्णवला काही व्यवस्थित पुरणपोळीचा उंडा काही बनवता येत नाही. तेव्हा मात्र दोन गॅसवर दोन तवे ठेवले जातात आणि दोन पोळपाट आणि लाटणं यांच्या हातात असतं. ईश्वरी छान अशी गोलसर पुरण भरून मस्त खमंग पुरणपोळी तयार करते, परंतु आता अर्णवला काही व्यवस्थित पुरणपोळी काही आलेले नाही. त्याने अगदी पोळीचे नकाशे केलेले असतात, पोळी चहूकडून फुटलेली असते. तेव्हा मात्र आता ह्या दोघांच्या भांडणाला काही तोड नसते, परंतु सर्वात गोड पुरणपोळी कुणाची होणार? दोघे आता तव्यावर पुरणपोळी टाकतात आणि एकमेकांकडे पाहत असतात. बाकी सर्वजण आता ह्या दोघांकडे पाहत असतात. त्यानंतर मात्र आता सर्वात जास्त पुरणपोळी आता ईश्वरीची होते. ईश्वरी इतकी खुश असते कारण अर्णवला पुरणपोळी कधीही जमणार नाही हे तिला माहिती असतं. त्यानंतर मात्र आता सर्वजण रंगपंचमीचा सण खेळायला तयार होतात. ईश्वरीसुद्धा खूप छान तेथेच असते आणि आता ते राजशिर्क्यांच्या घरामध्ये अर्णवच्या घरी असते आणि आता सर्वजण धुलिवंदनाच्या कार्यक्रमासाठी खूप छान तयार होतात. आता अर्णव आणि आकाश हे अगदी छान पांढरे कपडे घालतात, त्यांच्या अंगाला रंग लागलेला असतो आणि त्याच वेळेस ईश्वरीसुद्धा एक छान असा पांढरा ड्रेस घालून अर्णव समोर येते आणि अर्णव तेव्हा तिचं ते रूप पाहून अगदी तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा अर्णवला असं वाटतं की मी जे काही आता हिला कामावरून काढून टाकलं, एक खूप मोठी अशी चूक केली की काय, आणि हीच मुलगी मला योग्य मार्गावर नेते आणि मी तिच्या बाबतीत गैरसमज करून घेतो, म्हणून आता ईश्वरीची जाणीव त्याला होणार असते. आपण जे काही केलेलं आहे ते एक खूप मोठी चूक केली असं आता आपली चूक त्याच्या लक्षात येते, म्हणून तो आता लगेच स्वतःला दोषी मानत असतो. परंतु आता मात्र जेव्हा ईश्वरी ही पुढून येते, अर्णवच्या हातामध्ये कलर असतो आणि योगायोगाने मात्र अर्णवच्या हाताचा कलर आता ईश्वरीच्या गालाला लागतो. ईश्वरी आणि अर्णव हे दोघे आता एकमेकांकडे पाहत असतात आणि दोघांना आता एकमेकांच्या प्रेमाची जाणीव होते. ईश्वरी म्हणते की आता ह्या सरांनी माझ्या गालाला कलर का लावला असेल, म्हणून ती आता त्याचा जाब विचारायला आता अर्णवकडे जातो. तेव्हा आता अर्णव हा ईश्वरीला म्हणत असतो की ते चुकून झालं आणि लगेच असे तो इतकी खुश होऊन जाऊ नको, माझ्याकडून चुकून तुझ्या गालाला कलर लागला. तेव्हा मात्र आता आजी आणि अंजली या दोघींचं मात्र लक्षच असतं की नक्की ह्या दोघांचं काय सुरू आहे. या दोघांमध्ये वाद तर होतात, परंतु जे काही या दोघांमध्ये घडते ते एक योगायोगच आहे. नक्की अर्णव आणि ईश्वरी हे दोघे एकत्र यायलाच हवे.
जे काही आज त्यांनी दोघांनी मिळून पुरणपोळी केली आणि ती पुरणपोळी इतकी छान झाली. खरंच आज माझा अर्णव इतका खुश आहे. इतक्या दिवसांनी माझ्या अर्णवच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसतो, कारण जेव्हा इतकी वर्ष होत आली परंतु अर्णवच्या त्या चेहऱ्यावर तो आनंद नव्हता आणि ह्या मुलीमुळे खरंच ईश्वरीमुळे माझ्या अर्णवच्या चेहऱ्यावर तो आनंद आला. त्यामुळे आता या घरची सून होऊ शकते ती केवळ आणि केवळ ही ईश्वरीच. कारण आता अंजलीने आजी या दोघींनी ईश्वरीला घरातला जॉब दिलेला असतो. घरातील जी काही काम आहे आणि ती मदत ज्यांना करायची आहे तर ती ईश्वरी करू लागेल आणि ती अर्णवच्या सानिध्यात सुद्धा राहू शकेल आणि नक्की आता ईश्वरीला या घराची सुद्धा माहिती मिळेल. म्हणून आता अंजली आणि आजी या दोघींनी हा प्लॅन केलेला असतो आणि त्यांच्या प्लॅनप्रमाणे आता ईश्वरी मात्र आता अर्णवच्या घरीच राहणार असते. तेव्हा मित्रांनो, आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं जे काही सुरू होतं तर आता त्या लेटरबद्दल आणि आता अर्णवच्या सर्व काही भूतकाळाबद्दल ईश्वरीला सर्व माहिती होणार असते आणि आता ती चक्क अर्णवच्या जे काही त्याच्यामध्ये दोष आहे त्याला सुधारण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि त्याच्या रागाचे रूपांतर आता त्याच्या चेहऱ्यावरील ती हास्यात आणणार असते आणि ईश्वरीमुळे आज अर्णवचा चेहरा हा खुलणार असतो आणि आजी आणि अंजली या दोघींना मात्र खूप असा आनंद झालेला असतो. तेव्हा मित्रांनो, आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांची हो ही होळी आणि आपली ही धुलिवंदनाचा कार्यक्रम कसा पार पाडतो त्यासाठी मित्रांनो हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या डेली अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.